नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत असा. मागची भिंत बघितल्यानंतर लक्षात येलाच असात की मी वेगळ्या ठिकाणी असे आणि मी असे माझ्या माहेरी धामापुरात. तर झाला असा, उद्या असा रामनवमी आणि त्याच्यासाठी आम्ही इलो आजच आणि आमका कळला की आज रात्री नातू बुवांचा कीर्तन असा. तर त्याच्यामुळे आत्ता आम्ही निघालो कीर्तनासाठी आणि पालखी जी मिरवणूक असता ती नऊ दिवस चलता चैत्र पाडव्यापासून, तर ती आता पण असते. तर ती पुराण वाचन, पालखी आणि नातूबुवांचा कीर्तन ह्या सगळा आजच्या व्हिडिओमध्ये तुमका बघू.
स्वामी नामागे हरे त्यात उर म्हणू नये. स्वामी नाम अक्कलकोटी येण्याची वाट जीवा सोडू नये. अक्कलकोटी येण्याची रे वाट जीवा सोडू नये. स्वामी
या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशंकरप्रभृतिभिर्देवैर्सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. भावै भगवती देव्यै नमः. श्री सीतारामचंद्राभ्यां नमः. प्रत्यक्ष यज्ञ नारायण यज्ञकुंडातून प्रकट झाले. त्याच्या दिव्य दर्शनाने सर्वजण सुखावले. त्याने ऋष्यशृंगाला पायसाने भरलेले एक पात्र दिले. तो प्रसाद दशरथाच्या तिन्ही स्त्रियांना तत्काळ द्यावा असे सांगून तो अंतर्धान पावला. वशिष्ठाने पायसाचे तीन भाग करून आधी कौसल्येला, मग सुमित्रेला व शेवटी कैकेयीला दिला. आपण लहान असलो तरी पराक्रमी आहोत, प्रसाद प्रथम आपल्याला द्यायला हवा होता असा विचार करून ती रागाने रुसून बसली. सर्वांनी तिची समजूत काढली, पण ती ऐकेना. पायस तसाच ठेवून ती अधोवदन बसली. तेवढ्यात एक घार यज्ञ मंडपात आली. तिने तो पायसाचा गोळा झडप घालून सर्वांत देखत उचलून नेला. तेव्हा मंडपात एकच हाहाकार उडाला. कैकेयी रडू लागली. दशरथ देखील चिंता मग्न झाले. तेव्हा कौसल्या व सुमित्रेने आपापल्या प्रसादातला अर्धा अर्धा भाग तिला काढून दिला. तो प्रसाद ग्रहण करून तिन्ही तीर्थ त्यांनी तिघींनी तीर्थ घेतले. दशरथाला मोठे समाधान वाटले. यज्ञ समाप्त झाला. दशरथाने अपार दान धर्म केला. ऋष शृंगादिक सर्व मान्यवरांना बहुमूल्य भेटी दिल्या, आशीर्वाद घेतले. काही दिवसांनी त्याच्या तिन्ही राण्या गरोदर राहिल्या.
शांत बसा जरा ना.
हरये नमो हरये नमो हरये नमो नमः.
सुता तुला रामाचे वरदान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. धन्य तुझी राम भक्ती, धन्य तुझी काया, बालपणी गेलास तू सूर्याला धराया. धन्य तुझी राम भक्ती, धन्य तुझी काया, बालपणी गेलास तू सूर्याला धराया. आदरली ही धरती, आदरली ही धरती, थरथरले आसमान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. एक.
हे जन्म नवा शिव्यास वर्ण्या दाक्षायणी नावृता तर्कातीत तरी साथ पहिल्या मात्या पित्यांची कथा प्रीती भाव असा चिरंजीवपणे जन्मांतरी नांदतो. श्रद्धा हीच तुम्हास सौख्य जठरो कुर्यात् सदा मंगलं देव.
तर मंडळी, अशा प्रकारे पुराण वाचन झाल्यानंतर पालखी फिरल्यानंतर परत पालखी देवळात परतली आणि कीर्तनाक सुरुवात झाली. पण आधीच सांगते, कीर्तन खूप वेळ चाललेला, जवळजवळ दोन ते अडीच तास. त्याच्यामुळे पूर्ण कीर्तन काय माका तुमका इथे दाखवूक येवचा नाही. त्यामुळे महत्त्वाचा गोष्ट वगैरे जी आहे ती इथे मी तुमका दाखवते. नक्की आनंद घ्या नातूबांच्या या कीर्तनाचो.
देवी भगवती नमुनी नमुनी सकलासी मान्य मान्यास हरिगुण कथन करी हा हरिहर द्विज देव संतदासासी. सर्वांनी मी जगदंब म्हटल्यानंतर उदयोस्तु असं म्हणायचं. जगदंब तीन वेळा म्हणा. जगदंब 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 भगवती माता की. सर्वांनी भजन. जय जय राम कृष्ण हरे.
पूर्वीच्या काळी कीर्तनाला सुरुवात करताना पूर्वरंग सांगताना आधी तत्वज्ञान सांगत, म्हणजे जो अभंग घेतलाय त्याचा जरा आध्यात्मिक अर्थ आणि मग ते वारकरी पद्धतीने आणि नंतर मग एखादा दृष्टांत. पण फार पूर्वीच्या काळी एक निजामपूरकर नावाचे बुवा होऊन गेले, पायात चाळ बांधून अतिशय देखणे होते. आणि मी मला वाटतं चौथीमध्ये असताना कोल्हापूरच्या त्या अंबाबाईच्या देवळाच्या मंडपामध्ये हजारोंच्या उपस्थितीमध्ये त्यावेळी ते बोंद्रे नावाचे एक पखवाज वादक संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध होते. एक त्या पखवाजवर कीर्तन त्यांनी असं रंगवलं होतं त्यावेळी, जबरदस्त कीर्तन. चौथीत असल्यामुळे तेवढं काय कळत नव्हतं, पण अजूनही चित्र डोळ्यासमोर आहे. त्यांची पद्धत जी होती, आधी गोष्ट सांगायची आणि मग तत्वज्ञान. त्या पद्धतीने एका गोष्टीनं सुरुवात करूया. अनेक कीर्तनकारांकडून तुम्ही ऐकलेली गोष्ट आहे, शेवटी कीर्तनकार नवीन काय सांगणार, पण तरी सुद्धा गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. एक कोट्याधीश होता. कोट्याधीश, आता एका कोट्याला काहीच महत्व नाहीये. खोक्यांच्या राज्यामध्ये खोका खोका इतका शब्द प्रसिद्ध झाला, तिथे एका कोटीला कोणी विचारत नाही. तुमच्या माझ्यासारखे कोटी फक्त स्वप्नात बघतात, ती गोष्ट सोडून द्या. जरी दर गेला तरी कोट्याधीश पिंजरा आणणार आणि अस्सल मुलामा नाही, ताडेन ताडी सोन्याची, बसायला ताडी सोन्याची, वाट्या पाण्याच्या सोन्याच्या, असा तो पोपट त्या पिंजऱ्यामध्ये बसला. त्याला सांभाळायला सोन्याचा गडी, चुकलो, सोन्या नावाचा गडी, नाही तर गडी सोन्याचा काय उपयोगाचा हो, तो सोन्या नावाचा गडी, त्याला दहा हजार रुपये पगार, त्याला दहा हजार. हो, तुम्हाला वाटेल का बुवा तोंडाला एक सांगतात, कोट्याधीश देऊ शकतात दहा हजार पगार, मी कमीच सांगितला.
आणि तसा हा पोपट, कोट्याधीशाचा पोपट. आता कोट्याधीशाचा पोपट म्हणजे साधा सुद्धा नाही, तो इम्पोर्ट केलेला आहे. इम्पोर्टेड लागतं बघा साहेब त्या सगळ्यांना, बाहेरच्या देशातलं सगळं. आपण सुद्धा कॅमेरा आणला इम्पोर्टेड, गॉगल आणला इम्पोर्टेड. माझा एक तबलजी वेगवेगळ्या प्रकारची इम्पोर्टेड गॉगल्स वापरतो. नाव नाही सांगत तुम्हाला, बरेच जण ओळखतात. पंढरीनाथ महाराज, पंढरीनाथ महाराज की जय. तर असा तो इम्पोर्टेड पोपट. मला वाटलं होतं का राणीच्या बागेतला वगैरे असेल, तर तो बरं वाटलं नंदन कानन गार्डन ओरिसातला, तो पण नाही. त्याने एकदम अमेरिकेतून मागवला होता पोपट. तो पोपट अगदी छान सुंदर असा, आणि त्याला सांभाळायला तो सोन्या नावाचा गडी, सगळं काय चाललेलं आहे. त्याला इम्पोर्टेड सगळा माल लागायचा. त्याला मस्कत वरून डाळिंब यायची, पोपटाला डाळिंब मस्कत वरून, अगदी देशातून आणली तरी लांब लांबून भिवापुरातून मिरची यायची, अलाहाबादवरून पेरू यायचे. काय त्या पोपटाचं भाग्य बघा. मगाशी तुकडोजी महाराजांनी अभंग लिहिला, कुणा हे दे कुणा ते दे, न देसी सर्व कोणाला. त्या पोपटाचं काय नशीब. स्वतंत्र वनवृत्तीच्या घडी घडी सुखाते स्मरे पंढरीनाथ महाराज. फळे मधुर खावया असा तो पोपट. आणि एक दिवस असा चमत्कार घडतो की गावामध्ये एक महाराज येतात, बुवा, गावात बुवा येतो. त्या सौभद्र नाटकामध्ये तो अर्जुन त्रिदंडी संन्यास घ्यायला जसा जातो रैवतक पर्वतावर, तसा गावातल्या डोंगरात एक साधू येतो. असे दोन रांका महाराजांकडे. बायका यायला लागल्या. एकीला विचारलं, काय तुझी समस्या? ती म्हणाली, लग्न झालं पाच वर्षापूर्वी, पण मूल काही होत नाही. महाराजांनी पुडी काढून दिली, ही घ्या म्हणजे होतील. अशी पुडी काढून होतात का हो? खरं सांगा, होतात का? तुकारामाने अभंग लिहिलाय, नवसे जरी पोळे होती तरी का करणे लागे पती, पंढरीनाथ महाराज की जय. तरी लोक जातात. दुसरी आली, तुझं काय? लग्न होऊन पाच वर्ष झाली. अरे तेवढीच? हो. दरवर्षी मूल होतं पण एकही टिकत नाही. ही पुडी घे, पुढच्या वर्षीपासून टिकतील. हळूहळू पुरुषांकडे रांग लागली.
एम एस सी होऊन पाच वर्ष झाली, नोकरी लागत नाही, ही पुडी घे. बऱ्याच ना पुढे गौरव म्हणे की सोडून देतो, हा साठ एक सत्तर हजाराची तरी नोकरी बुवा, एक पुडी द्या आम्हाला, आम्ही जातो हे सगळं मृत्यू ठेवू तिकडे आणि मग काय ते बघूया. पण महाराजाकडे जातात. दुसरा आला, त्याला विचारलं, पाच वर्ष झाली, पाच नोकऱ्या झाल्या, पण एकही टिकत नाही, नोकरी टिकेल असे साधू करता करता त्या पुरुषांच्या रांगेमध्ये तो कोट्याधीश आला, पोपटाचा मालक कोट्याधीश. आता कोट्याधीश एकटा आला नाही, तो आला म्हणजे त्याच्याबरोबर सोन्याचा पिंजरा आणि त्याच्याबरोबर तो सोन्या गडी. आज आलेला नाही, नाहीतर इथे तिथे बसले असते. पंढरीनाथ महाराज जागा अडवायची तर तिघांची. आणि याप्रमाणे ते आले, सगळ्यांनी काय काय ते एक एक उत्तर दिली. साधू महाराजांनी समाधान केलं आणि थोड्या वेळाने कोट्याधीश आला. आजूबाजूचे लोक, त्या बायका पुरुष म्हणतायत, आम्ही आलो, आम्ही आपले गरीब ठीक आहे, पण या कोट्याधीशाला बुवा महाराजाकडे यायची गरज काय? ह्याच्याकडे काय पैसे कमी आहे, त्याला काय कमी आहे, पैशाने सगळं घेता येतं ना हो. पण काय करणार? त्या कोट्याधीशाला साधूने विचारलं, तुमचं काय समस्या? तो म्हणाले, सहा महिने झाले, सहा महिने झाले पोटात माझ्या दुखायचं. तेव्हा डॉक्टरनी असं सांगितलं की पातळ वरण आणि पातळ पापुद्रा असलेली पोळी याच्याशिवाय काही खाऊ नको. माझ्या टेबलवर दोन चार प्रकारचे मुरंबे, दोन चार प्रकारची लोणची, वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ, डझन डझन फळं एवढं रोज असतं, पण पातळ पापुद्रा आणि वरणाचं पाणी याच्याशिवाय काही खाता येत नाही हो. इतके कोटी रुपये आहेत पण काही खाऊ शकत नाही, काय उपाय आहे का? साधूंनी त्यालाही काहीतरी सांगितलं. आता सा कोट्यानी जायला निघाला, तितक्यात पिंजऱ्यातला पोपट जरा चाळवला, तोच वर करून शिटी मारून मारून पुन्हा पुन्हा विचारत होता. पुन्हा सुद्धा कळायला लागतात हो, त्याला अक्कल लागते पुन्हा कळायला. मी एकदा कीर्तन करायला बाहेर पडलो, रामजन्माचं कीर्तन उद्या असतं तसंच, फार पूर्वी तरुण असताना. आणि जाताना वाटेत दोन तीन देवळं होते, एका मित्राकडे गेलो, तो एका देवळात, मी पलीकडच्या देवळात कीर्तनाला. तर जाता जाता मला एकदम जाऊया स्कूटरवरून, त्याच्या घरी गेलो तर त्याची पूजा उशिरा चालली होती, उशिरा चालली होती. आणि चाललेली पूजा असताना काय झालं, पूजा करताना तो बोलत नसे, उघडत होत, त्यामुळे पटकन गंध उघडायचं, खोड घ्यायचं राहिलं, त्यामुळे गंध उधळायचं राहिलं. त्यामुळे तो बायकोला हाक मारतोय हाताने, म्हणजे अशी ये ये म्हणून. तिचा थोड्या वेळाने लक्ष गेलं, तो तिला सांगतोय, ती लाटणं घेऊन आली. मनात हा म्हणाला, हातात दिलंस तर डोकं टाकीन फोडून. आणि नंतर पूजा झाल्यानंतर तिला विचारायचं, अगं लग्नापूर्वी माझ्या सगळ्या खुणा तुला कळत होत्या, लग्न झाल्यानंतर का कळेनाशा झाल्या? सांग ना. पंढरीनाथ महाराज की. नाही कळत खुणा. आणि साधू महाराजांना पोपटाने काय खुणा केली ही बरोबर कळली. पोपटाने सांगितलं, पिंजऱ्यामध्ये बंदिस्त आहे, स्वातंत्र्य नाही, माझे सगळे बांधव झाडावर स्वातंत्र्याचा विहार करतायत, फिरतायत, आणि मी मात्र फळं खातोय, वाट्यामध्ये ठेवलेलं पाणी सुवासिक घेतोय, सगळी चंगळ झालेली आहे, माझ्यासाठी गडी ठेवलाय, पण मला मुक्तपणे विहार करता येत नाही. महाराजांनी ओळखलं त्याला, अशी छाती काढली, अशी अंथरली आणि त्याच्यावर असे मेल्यानंतर माणूस जसा दिसतो तसे पडले. पोपटाला त्यांची भाषा कळली, खुणा कळली. घरी आल्याबरोबर वाड्यात पोपटाने असे पाय केले. पोपट पण अभिनयामध्ये सम्राट होता, कमी नव्हता. डोळे पटकन बाहेर आले, पोट असं बाहेर आलं आणि तंगड्या फेंदारल्यासारख्या झाल्या आणि ते पांडुरक पेट पुढे आलं. हा, मातीत ते पसरले अतिरम्य पंख. लहानपणी आम्हाला कविता होती, केले वरी उदर पांडुर निष्कलंक, चंचू तशीच उघडी पद लांबविले, निष्प्राण देह पडला श्रमही निमाले. पंढरीनाथ महाराज. अशा कविता त्यावेळी होत्या. मातीत ते पसरले अतिरम्य पंख, ते कवीने लिहिलं तसं ते पोपटाने केलं. केले वरी उदर, पांढरं पोट वर केलं, चंचूत ते चोच निखळल्यासारखी झाली आणि तो सोन्यागडी बघून त्याला चक्कर यायची वेळ आली. काय झालंय पोपटाचा? आत्ता बरा होता. मालक मालक मालक, पोट्या निशाण हात मारली. बघ काय झालं या पोपटाचं? काय म्हणा, माणसाचं होतं ते तसं त्याच झालंय म्हणाले. इतक्या लवकर होईल असं वाटलं नव्हतं. म्हणजे अरे तो मेला, मग काय करू? उचल धर तांगड्या आणि फेकून दे खिडकीच्या. आता त्याचा उपयोग काय? माणसाची अवस्था अशी झाली की घरामध्ये अवस्था अशीच होते. जन पळभर म्हणतील हाय हाय, तांब्यांची कविता आहे. मी जाता राहील काय, मी जाता राहील काय काय, जन पळभर म्हणतील हाय हाय. एक क्षण लोक फक्त डोळ्यात पाणी काढलं तर एवढीच आमची किंमत आहे जगाला येऊन. आणि आम्ही किती मरमर म्हणत असतो, माझं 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 सगळं म्हणत असतो.
त्या पोपटाची अवस्था, पोपटाला खिडकीतून टाकला. सोन्याला काळजी, पुढच्या महिन्यापासून दहा हजार गेले, आता पोपट नसलं तर पगार बंद, कोणाला काय तर कोणाला काय. पोपट बाहेर गेला आणि अशी फडफडाट केला, त्याला स्वातंत्र्याचा साक्षात्कार झाला. समोरच्या झाडावर जाऊन बसला आणि या दोघांकडे बघत राहिला, कोट्याधीश आणि सोन्याकडे. कसा आता उपमा देता येणार नाही, पण दहा वर्षापूर्वी पण होते, अजूनही अगदी खेड्यात आहे. पूर्वी पोस्टाच्या पेट्या होत्या ना रस्त्या रस्त्यावर, तसं या दोघांचं तोंड झालं. पोपटाने त्यांची अशी आमच्या मालवणी भाषेत केंड केली, असा त्याला खिजवला दोघांना की दोघांचंही तोंड पोस्टाच्या पेटीसारखं झालं. आणि पोपट मात्र आनंद घेतोय. तुझ पंख दिले देवाने, कर विहार सामर्थ्याने, रंगीलाने, ओलांडुनिया सरिता सागरा. आकाशी. त्याने झेप घेतली आकाशात. म्हणजे ज्यावेळी पोपट मरायला टेकला त्यावेळी स्वतंत्र झाला. इथे तर खरोखर मेलेलं नाही, नाटक केलं. पण तू जर खरोखर मरायला तयार झालास देवासाठी, मरायला म्हणजे खरोखरच मेलं पाहिजे असं नाही, पण मी मेलो तरी बेहत्तर, एवढी जर देवाची तू सेवा केलीस इतक्या मनाने, मेलो तरी हरकत नाही पण मी सेवा करणार, अशी जर तू सेवा केलीस तर मग तुला स्वर्ग अगदी सात बोट काय दोन बोटावर येऊन राहिलेला आहे, इतका जवळ येऊन राहिलेला स्वर्ग आहे. त्याच्यासाठी देवाच्या सख्यत्वासाठी पडाव्या जीवलगांच्या तुटी सर्व अर्पावे शेवटी प्राण तोही वेचावा, अशी जर अवस्था असेल मनाची तर मग आपण या जगामध्ये येऊन मानवी देहाचं सार्थक केलं.
उदे ग अंबे उदे, उदे ग अंबे उदे, बोला. उदे ग अंबे उदे भवानी, उदे ग अंबे उदे हा. महाराज. कसं मारायचं याचा कट रचला त्यांनी, कारण देवीने वर दिलाय. ज्यावेळी महिषासुराला मारलं त्यावेळी मरताना मारताना मी सांगितलं होतं, पुन्हा संकट आलं तर मला हाक मारा, मी तुमच्या मदतीसाठी येईन. त्या देवीची पुन्हा प्रार्थना करूया म्हणून देवांनी यज्ञकुंड रचलं, यज्ञवेदी तयार केली आणि सगळे स्वाहा स्वाहा अशा त्या समिधा टाकतायत. समिधा टाकताना देवीची आराधना करतायत भगवतीची. आपण जरा सगळ्यांनी करूया. ओम या देवी सर्व भूतेषु विष्णु मायेति शब्दिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
तर मंडळी, नातूबुवांचं ह्या कीर्तन त्याच्यातलो काही भाग मी तुमका इथे दाखवलाय. पुढचो गोष्टीचो भाग होतो, शुंभ निशुंभाची गोष्ट त्यांनी सांगितलेली नाही, पण तो बघ आमका थांबाक मिळाला नाही, कारण माझी छोटी मुलगी अवनी खूपच रडाक लागला झोपेसाठी, तर त्याच्यामुळे आम्ही घरी परत येलो. तर आजचा व्हिडिओ पण तुमका आवडलो असातच, तर आवडलो असात तर व्हिडिओ लाईक नक्की करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.